नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे रविवार आणि रविवार तर मी खूप काम करणार आहे. हे बघा, हे बघा, पूर्ण आम्ही सगळं सामान काढलेलं आहे, सगळं पसारा बाकी झालेला आहे. त्याचं कारण आहे की आमचं बाथरूमचं काम केलेलं आहे कालच्या दिवशी, तर आता पूर्ण घाण झालेलं आहे, आता साफ करायला लागेल आम्हाला. आणि आता मी सध्या पाणी मारतोय आमच्या झाडांना. झाड म्हणजे झाड नाही, म्हणजे तुळस आहे आणि एक पा ते काय म्हणतात चहाची पात आहे. मगाशी मारलं होतं थोडं, आता मारून घेतो. त्याच्यामध्ये मुंगी आहेत वाटतं, मुंगीच आहे. हे बघा,
मी आधी आंघोळ करतो करतो
हे बघा, हे बाप्पांची मूर्ती विसर्जन करायची हिला. हे काय झालं माहिती आहे काय, तिना म्हणजे बाप्पांची या मूर्तीची सोंड तुटलेली आहे. सोंड तुटलेली कधी पण मंदिरात ठेवायची नसते मित्रांनो. हे बघा आता मित्रांनो, हे बघा, पूर्ण आम्ही मांडणीवरचं सामान काढलेलं आहे आणि मांडणी पण आता आम्ही लावून घेतलेली आहे.
बरोबर लागली नव्हती,
हा, अगोदर आम्ही लावलेली आहे ना, ती बरोबर लागली नव्हती, क्रॉस झालेली.
वाकडी.
आता मम्मी साफसफाई करते. आता मी पण थोड्या वेळेला साफसफाई करायची आहे. आणि काय नाही काय पसाराच झालेला आहे पुरा. <laughs>
आधी तो कपडा पिळून व्यवस्थित दे मला.
आणि आजचं जेवण आमचं बाहेरूनच असणार आहे, काय बनवणार नाही.
नाही बनवणार नाही मी, धर हे घे, ते तरी पिळून दे कपडा.
<laughs> मिळून देऊ मग दाखवतो आमचं काम केलेलं.
हा, जरा फ्रीजवर पुसून घेतो.
बाथरूमचं नाही, टॉयलेटचं केलेलं आहे.
मी पप्पा
हे बघा, बाप्पा साफसफाई करते तिथं. ओ तिथं बघा, उघडे बॉम्बे.
एक नंबर काम.
अर्ध केलंय इकडचं थोडं
हा,
हे बघा, हे एवढं अर्ध आहे ना, हे ही न ही नवीन लादी आहे आणि हे जुनं आहे आमचं.
थोडं नाही.
आम्ही अर्धच केलेलं आहे काम, पूर्ण केलेलं नाही. हे बघा, साफ सगळं धूळ उडाली आहे सर्व.
वरच्या लाद्या चांगल्या आहेत ना?
झाडू मारून घ्या ना वरनं आधी,
हे बघा, नवीन लाद्या लावलेले.
वरच्या वरच्या लाद्या चांगल्या आहेत, मग कशाला पूर्ण करायच्या?
वरून हे घ्या ना, झाडू मारून घ्या, पुन्हा डबल हे करायला.
चांगले पण.
अरे करतोय, झाडूच मारतोय, थांब.
हे बघ कसं गॅप पडलं इथं.
ते राहून दे, ते लादी पहिलीच तुटलेली आहे ती.
वरून झाडू मारून घ्या, पुन्हा पडल त्याच्यावर.
पप्पांची साफसफाई एकदम स्वच्छ असते.
कमी काम, स्वच्छ काम.
<laughs>
बाकी सगळे घाण आहे.
हा.
बाकी घाणेरडे. <laughs>
तू किती घाण स्वच्छ करतो आधी.
हा, मी स्वच्छच करतो. अरे मा-, माझं काम बघितलं ना सगळे हादरतील.
हा होय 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 होय, आता मोबाईल हातात बघ, घाण साफ कर चल.
<laughs> मी करतो साफ. हे बघा किती धूळ उडाली आहे, तुम्हाला दिसते का माहिती नाही. हे बघा, हे बघा,
टाकीवर बघ आहे, टाकीवर बघ आहे, इकडं बस. हा
अरे दिसत नाही रे कॅमेऱ्यामध्ये.
धूळ नाही दिसणार कॅमेऱ्यात.
हे बघा, टाकी बघा किती आहे. पुरं हे किचन भरलेलं हे एवढं धुळीने, आणि ते सिमेंट काढत होते.
एवढं छोटंसं कामाला पण किती धूळ झाले बघा. नाही तर आम्ही पूर्ण केलं असतं ना तर किती पूर्ण घरच भरलं असता धुळीने. तर आता मी आंघोळ करून घेतो, तुम्हाला आंघोळ करून झाल्यानंतर डायरेक्ट भेटतो. तर मित्रांनो आता आंघोळ झालेली आहे आणि आता मी जाणार आहे D-MART ला. आज पप्पा वगैरे तयारी करत आहेत आणि आता मला लिस्ट लिहून घ्यायची आहे, काय नाही काय D-MART ला जाण्यासाठी कडधान्य वगैरे काय नाही काय लिहायचे. मम्मी सांगेल आता आणि बघू, मम्मी सांगेल ते लिहितो आणि नाहीतर मोबाईलवर सेव्ह करीन, बघू काय ते. आणि अजूनही साफसफाई पूर्ण झालेली नाही आहे बघा, करायचीच आहे अजून. मम्मी काय करते
गॅस पुसते.
अजून साफसफाई किती करणार?
ही मांडणी धुवायची अजून, ही ही अजून ही मांडी लावायची अजून, घासायची पण आहे.
हम्म आईला मडका जेव्हा ठेवला
थोडी घास तो उचलायचा आहे, तिथं हात नाही पोहोचणार पाणी घ्यायला.
पडा भेटत कोणाकडनं?
मग तूच पाडशील.
काय मी नाही पाडणार.
हा, तू पाडलास मग.
काय बोलते? मी कसं पाडणार? हा
हा, पाडलास मग
मी कसं पाडणार?
पाणी घेताना.
नाही ग, माझ्याकडनं नाही पडणार, बरं तुझ्याकडनं पडेल.
हे दा हे दादा पाडेल.
<laughs> तुझ्याकडनं पडेल. आम्ही निघालोय पप्पा D-MART ला जातो आम्ही D-MART ला.
D-MART ला चाललो आम्ही खरेदी करायला.
मम्मी मम्मी घरीच साफसफाई करते घरात आणि दादा आहे, दादा पप्पा मी. मा- माझं काम काय माहिती का, तिथे ती ट्रॉली असते ना ती सांभाळायची, दुसरं काही नाही, बाकी काय नाही.
<laughs>
हे लोक जाणार फिरणार तिकडे आणून घेतात, त्यांना त्यांना पाहिजे ते काय काय घेणार आणि मी असंच राहायचं.
आम्हाला पाहिजे घरी खायला पाहिजे, तर आपल्याला घ्यायलाच पाहिजे ना सगळ्या वस्तू.
हा हा
म्हणजे आपण मी चॉईस करणार, दादा घेणार, मी घेणार, दादा पैसे देणार आणि तू फक्त पकडून राहणार.
हा.
<laughs>
हे बघा आता इथं फाटक लागलेलं आहे, मालगाडी लागलेली आहे, मालगाडी. पप्पा काय बोलतायत?
मालगाडी लागलेली आहे आता, ती कधी खाली जाईल, त्याच्यानंतर फाटक खुलेल, नंतर आम्ही जाणार, परत सामान घेणार, सामान घेऊन परत दुपारी जेवायचं,
हा, जेवायचं पण बाहेरून आणायचं आहे.
बाहेरून जेवायचं आज.
पप्पांकडनं पार्टी आज.
हम्म.
<laughs> कशासाठी सांगा?
कशासाठी माहिती आहे? दादा बोलतो
हा,
संडाचं काम करून घेतो पार्टी.
<laughs> आमच्या इथं बाथरूमचं म्हणजे टॉयलेटचं काम केलं ना, त्यासाठी पार्टी. हा दादा बोलला, कधी बोलला?
हा, हा. विचार.
हा काय. <laughs> चला एंड आला ट्रेनचा. लाईन बघा, लाईन गाड्यांची कुठपर्यंत असेल, एवढीच आहे.
तर आता मित्रांनो आम्ही पोचलेलो आहे डीमार्टमध्ये. हे बघा, हो घ्या काय ते
घेतलंय, चालू केलंय, तू तिकडे चालू कर.
पुढे पकडा.
मी पकडतो, तू व्हिडिओ करत राहा.
<laughs> दादूस बघा, दादूस.
<laughs> दादा कुठे आहे? आपल्याला हे घ्यायचं होतं, coffee. Coffee
coffee
coffee तुला पाहिजे कुठची ती घे.
कॉफी नको, घेते तुम्ही कॉफी.
हा तुला पाहिजे ना?
हो दादूस बोल का ते.
Dear customer, now get minimum twenty percent off on all medicines at our pharmacy.
<laughs> दादा शोधतोय काय नाही काय.
Terms and condition apply.
ही कुठली कॉफी बघ,
Thank you.
एक घेतली ना कॉफीची बॉटल.
तीच आहे ना, तीच आहे ही क्लासिकमध्ये.
हे कॉफी फक्त आधीसाठी, आधी जास्त कॉफी कमी पितो, त्याच्यामुळे कॉफी आधीला घेतले. हे डब्बी कॉफीची
मम्मीने काय काय घ्यायचं बघितलं ना तुम्ही
ती घेऊ आपण, तर माहिती आहे ती कशाला.
मित्रांनो. तुम्हाला बोललो ना मला ट्रॉलीला लावणार हे बघा. आणि हे बघा फिरतायत. होय काय तुम्ही तांदूळ घेत होतात ना?
तांदूळ बाहेर ना.
दादा नुसता फिरतोय. <laughs> लाईन बघितलंय मगापासून मला सगळे इकडं तिकडं हे करतात.
राईट.
एवढी मोठी लाईन लागली, माझ्या पाटण्यात सगळे जात. आपल्या लग्नाची तयारी करतोय. <laughs> होय बाबा, हा दादा लग्नाची तयारी करतोय ना.
हा लग्नाची तर आता खाण्याची तयारी, फक्त लग्नाची तयारी एवढ्यात नाही.
घीचा डबा आहे ना, काय माहिती आहे की नाही घीचा डबा.
हे घे, काय बोलतो तुम्ही?
दादा काय ना काय घेतोय. <laughs> पप्पा तर काय उचलून घेतायत, असं बघतायत, डायरेक्ट टाकतायत.
एक झाडू घे,
हे घेऊया का मम्मीसाठी?
झाडू सांगते मम्मीला. ए मम्मीने झाडू सांगते ना,
हे घेऊया मम्मीसाठी, हे घेऊया का? माहित नाही झाडू आम्हाला की नाही,
बोलली ना.
तुम्हाला माहिती आहे. डायरेक्ट मी घरी व्हिडिओ बनवतोय कारण माझी चार्जिंग संपलेली डीमार्टला. आणि काय ना काय मी सामान घेतलं आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो जरासं बाहेर आहेच. हे मॅगी घेतली आहे बघा. आणि ही रामेन काहीतरी म्हणतात ना, रामेन त्याला काहीतरी म्हणतात, थांबा दाखवतो तुम्हाला. हां हे बघा, हे रामेन आता उजेड आहेत बघा, उजेड आहेत एकदम. त्याला रामेन म्हणतात, काहीतरी जॅपनीज लोकांचं असतं ते, पण ते इंडियन लोकांनी बनवलं आता. हे बघा टू यमचं आहे. हे बघा, हे आता खाणार आहे आज, बघू खाल्लं तर खाईन, नाही तर उद्या खाईन, बघू. ह्याच्यावर एक व्हिडिओ पण बनवीन मी. आणि आता मी जातोय जरा बाहेर फिरायला.
मम्मी पप्पा तयारी करतायत, दादा पण तयारी करतोय. आणि माझा फोन कुठे गेला? मी तुम्हाला एकदम काळू दिसत असेल ना मित्रांनो, काळू काळू. आता बघा पांडू दिसतो ना मी. आणि हा आता बाहेर जाणार आहे आणि आता बघू कुठे कुठे जातो आम्ही फिरायला, नाही तर असंच फिरू, राऊंड मारू. बघा आता खाली जायला निघालोय. बघा मम्मी पप्पा दरवाजे लॉक करतायत आणि आता जातो, बघू काय करतायत, काय हे लोक घेणार. आता मी जातोय फिरायला. काय काय घेणार तुम्ही खाली जाऊन?
खाऊ खाय.
काय काय खाऊ काय ना?
पैसे घेतला,
फिरणार, खाणे की खाऊ.
हा हा पाणीपुरी खायला
पैसे घेतला नाही. खाऊ काय देणार नाही आम्हाला.
पप्पा आज काहीतरी, आज पप्पांकडनं फुल पार्टी, कारण की पप्पांनी संडास काम केले ना.
बरेच दिवसांनी सण
<laughs>
रूम घेतले बाजून.
बरेच वर्षांनी म्हणा, बरेच दिवसांनी पाहू.
पप्पांनी नवीन लाद्या लावल्यात ना, आता आपल्याला पार्टी देणार, पाणीपुरी, वडापाव. मी नाही काय खाणार आहे, मी भेल खाईन, भेल कुरमुरे.
हम्म. नाश्ता करायला झालं खायला.
मी मी जरा ऑइली फूड आता अवॉइड करणार आहे. <laughs> तुम्ही पण अवॉइड करा.
हा, माझी तब्येत तब्येत बरोबर नाही म्हणून मी खाणार नाही, मग करत तरी पण मी खाणार.
तुमची ढेरी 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 ना ढेरी ती ढेरी कमी होईल. <laughs> यांना खोकला लागला तरी पण खातात, ऐकतच नाही.
पाणीपुरी खावा तिकड तिकडे
पाच वेळा डॉक्टर करून झाला तरी पण तब्येत
पाच वेळा डॉक्टरकडे, पाच वेळा एका महिन्यात.
तरी पण तब्येत ठीक होत नाही.
आठवड्यात.
हो,
च्या गाडीला कोणीतरी डेंट मारलेला आहे, कोणी ठोकलेलं आहे. हे बघा,
हे काय झालं रा?
हा हा कोणतरी इथं पण लागलेला आहे कुठे. हे बघा, ते का अगोदर असं असतं काय?
चल.
दादूसमॅन
ही आमची राणी.
राणी,
हा, आमची राणी, ही माझी राणी, दादाची राणी.
दादा डार्लिंग बोलतो, डार्लिंग.
हा, दादाची राणी राणी.
<laughs>
हे काय आहे रा?
इथं प्रसाद वाटत असेल बघ, दरवर्षी इथं प्रसाद वाटतात महाशिवरात्रीला. तिथं बाबूची गाडी बघ, आईला.
हा, पप्पा फिरायला.
<laughs> बाबू डेंजर आहे, बाबू डायरेक्ट रोडवर चालतोय गाडी.
व्हिडिओ दाखवलंच काय?
हा हा घेतली व्हिडिओ महाशिवरात्री.
व्हिडिओ घेतला
दरवर्षी इथं असतं मित्रांनो. आता आम्ही आलोय पूर्ण फॅमिली मार्केटला.
मार्केटला. आम्ही गेलो होतो सोनाराच्या,
आम्ही खूप वर्षानंतर आहे मित्र, मला कधी आठवत पण नाही. पप्पांनी मी एकदा लॉकडाऊन मध्ये आलेलो इथे.
आम्ही सोनाराकडे गेलेलो.
इकडे इकडे बघ काय चाललंय, भांडतायत. <laughs> एक काय तिथं
एसीचा आपल्या ते एल जी वाल्याचा फोटो बघायचा.
कुठे जातात? इथं घेतलेलं एसी.
आमची ए सी खराब झाली ना, त्यासाठी आलेलो आहे. पप्पा काय बोलतात काय माहिती.
मॅडम, मी
आता त्या शोरूममधनं मी बाहेर आलो आहे आणि मम्मी काय ना काय घेते. आमचा ते ए सीचा प्रॉब्लेम झाला ना मित्रांनो, म्हणून जरा म्हणून जरा आम्ही सांगायला गेलो. पप्पा तुम्ही काय बोलतात ए सीचं काय आपल्या?
ए सीचं आता ते बोलतात की तुम्ही कस्टमर केअरला कॉन्टॅक्ट करा, बघा, नाहीतर मग नवीन घ्यायचं म्हटलं काय.
हे मस्त आहे, थोडी घे
कसा आहे याला?
छोटूला.
हा एवढेच आहेत. कसा आहे?
मम्मी बघा काय ना काय बाजारात घेते.
पचास काय?
घे घे घेताना तर तुला काय हे पाहिजे अशी
आणि हा स्टेशनचा बाजार आहे बघा. तर तर मित्रांनो घरी आलेलो आहे आणि आज एवढी शॉपिंग केलेली आहे ना मम्मीनी.
अजून भरपूर करायची आहे,
मम्मी किती शॉपिंग केलीस?
अजून करायची आहे भरपूर.
अजून खूप करायचे आहे. दादा दादाचं लग्न आहे म्हणून खूप काही काय अजून घ्यायचं पण आहे. आणि आता आम्ही थोडं थोडं काय ना काय घेतोय. आणि एवढे नुसतं ह्या दुकानात त्या दुकानात फिरवतात ना मला, चटई घे, हे घे, ते घे. चटई दाखवतो, कुठे चटई गेली ठेवल्यास?
ठेवले का?
हे बघा, हे मॅट वगैरे घेतलाय. किती काय काय घेतलंय <laughs> अजून मग दाखवतो, इग्नोर करा पण याला.
आमच्या आम्ही घरामध्ये घाण बघा, साफसफाई अजून बाहेरच्या रूमची करायची
<laughs> किती घाण आहे बघा. <laughs> पप्पा पण नाही, पप्पांनी काय काय घेतलंय आहे.
करायचं. हे बघ, हे घेतलं. उद्या साफसफाई करणार.
आणि मी एक नवीन चप्पल घेतली, दाखवतो थांब.
हे घे.
हे बघ, हे बघा मित्रांनो, थांब उजेडीत दाखवतो, थांबा उजेडीत दाखवतो.
मॅट.
घाण साफ करायची, आम्हाला घर साफ करायचं. टाइम नाही भेटला, किचनच साफ झाला नाही अजून सकाळपासून.
किती मोठा आहे बघा चाप. ह्याच्यावर एक जण दोन तीन जण बसतील
बसायसाठी नाही आहे ते.
असंच बोलतोय.
काय बसायचं.
आणि मी चप्पल घेतली बघा मित्रांनो. रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में. कशी आहे चप्पल?
छान.
चप्पल कशी आहे?
एक खुराक दाखव पहिला आधी.
खुराक, मम्मीचं खुराक बघा.
काय तू गपरे जा येडा, तिथे डब्यात मसाला भरतो, तुला बघतोय पाणी भरायचं म्हणा.
<laughs> चला आता मित्रांनो आपली व्हिडिओ इथंच संपवतो आणि आशा करतो माझी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील. आणि आज तुम्ही बघितलात पप्पा पप-, मम्मी आणि पप्पा मध्येच रस्त्यामध्ये भांडत पण होते मध्ये मध्ये,
आमचा पसारा बघा.
पप्पाने किती महिन्यानंतर पप्पाला सुट्टी आहे.
त्याची व्हिडिओ काढले मित्रांनो, तुम्ही दा-, टाकतो मी.
मम्मीने किती पप्पाने पप्पाने मम्मीला किती वर्षाने फिरायला नेलं असं बोल ना.
हा मम्मीनी पप्पांना,
मग पप्पाने मम्मीला,
पप्पांनी मम्मीला. आणि हा खरं सांगतो तर आज आम्ही खूप वर्षानंतर गेलो असं बाजारात, अजूनपर्यंत आम्ही
पप्पा बोलता आम्हाला किती
पप्पाला वर्षा किती
असं गेलो नव्हतो.
वर्ष
वर्षानंतर पप्पाला पण सुट्टी भेटली.
हा सुट्टी भेटली म्हणून आम्ही केलं, नाहीतर राहिलंच असतं.
आता या सुट्ट्या असतात पप्पांना, रविवार असतात सुट्ट्या आता.
हा आता आपण जरा काम कमी आहे म्हणून आता असतात सुट्टी असते रविवारची, नाहीतर नसते, नाहीतर कधीच नसायची, रविवारचं पण असतं.
ते बांधून ठेवा आधी, नंतर टाकूया. साफसफाई झाली का ठेव, ते धुवून वापरू.
ए थांब ना जरा, शांत बस ना. आणि तर मित्रांनो आता व्हिडिओ एंड करण्याची वेळ आली आहे आणि आज मी खूप सामान घेतलं आणि आता मी व्हिडिओ एंड करतोय.
हे परत एका गटात एक.
तर आशा करतो माझे व्हिडिओ आवडले असतील आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. आम्ही व्हिडिओ टाकत जाणार आणि तुम्ही बघत राहा, हेच आशा करतो माझी. Tata, bye bye.
हो हो.